पारस औष्णिक विद्युत प्रकल्पातील राखेचा प्रश्न मार्गी लागला असून शिवसेनेचे आमदार नितीन देशमुख यांच्या लढ्याला यश आलं आहे. परिसरातील मजूर वीटभट्टी धारकांच्या रोजगाराचा प्रश्न देखील मिटला आहे. बाळापूर आणि परिसरात अनेक वीटभट्टी असून यावर हजारो कामगार आणि मजुरांचा उदरनिर्वाह चालतो. या वीटभट्टीच्या कच्च्या मालासाठी राखेचा उपयोग होतो. पारस औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पातील राख यासाठी उपयोगी पडते. मात्र सात ते आठ महिन्यांपासून राखेचं वितरण थांबलं आहे. परिसरातील तीनशे ते तीनशे पन्नास हेक्टर जमिनीवर पारस येथील औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पाची उभारणी करण्यात आली. गेली अनेक वर्षांपासून प्रकल्पातून निघणारी वेस्टेज राख ही नाममात्र शुल्कावर स्थानिक वीट उत्पादक यांना उपलब्ध करून दिली जात होती. मात्र अलीकडच्या काळात राख वितरण संबंधी निविदा मागवण्यात आली. दाखल झालेली निविदा प्रक्रिया ही प्रकल्पातील अधिकाऱ्यांच्या मनमानी आणि कंत्राटदारास सहाय्यभूत ठरणारी असून ही निविदा रद्द करण्यात यावी या मागणीसाठी शिवसेनेतर्फे रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात आलं होतं. अखेर स्थानिक मजूर आणि आमदार तथा शिवसेना जिल्हा प्रमुख नितीन देशमुख यांच्या प्रयत्नांना यश आलं आहे. औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून निर्माण होणारी पाणी मिश्रित सौम्य दर्जाची राख याचा प्रश्न आता मार्गी लागला आहे.
सात आठ महिन्यापासून पारस येथील राखडचा प्रश्न जो प्रलंबित होता मजदूर लोकांचा, स्थानिक लोकांचा, तो आज जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पारसचे कार्यकारी अभियंता भगत साहेब आणि कलेक्टर कुंभारे साहेब यांच्या मध्यस्थीनं आज तो निकाली निघाला आणि maharashtra शासनाच्या अधीन राहून तीन तारखेला वीस टक्के राखड मजुरांसाठी खुल्ली ओपन करण्यात करण्यात येईल असे आदेश संबंधित कार्यकारी अभियंता पारस भगत साहेबांनी लेखी लिहून दिले. त्यामुळे समस्त सर्व प्रशासनाचे आम्ही मनापासून आभार मानतो, कारण की स्थानिक मजुरांचा हा दहा वर्षापासून सात आठ महिन्यापासून हा लढा चालू होता. कारण की इथल्या स्थानिक लोकांचे, वीट भट्ट्यावाल्यांचा, स्थानिक रोजगारांचा, कुटुंबाचा रोजारोटीचा प्रश्न होता आणि तो प्रश्न आज खऱ्या अर्थानं निकाली लागला. त्यामुळे सर्व लोकांचे, या प्रशासनाचे आम्ही मनापासून आभार मानतो.